शहरात माझ्या पक्षाची ताकद मजबूत आहे मंत्रिमंडळात आमचा मंत्री नाही आमचा तळागाळातील गट आहे आम्हाला पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंत्रिपद मिळालं असल्याचं रामदास आठवले यांनी म्हटलं आम्हाला पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंत्रिपद मिळालं पाहिजे होतं आम्हाला का डावलं जातं कळत नाही अजित पवारांचा विस्तार झाला मात्र आमचा कधी होतो बघावं लागेल असा इशारा रामदास आठवले यांनी दिला अमित शहा जे पी नड्डा यांना भेटणार आहे नार्वेकर यांनी घेतलेला निर्णय मेजॉरिटीवर आहे आमचे सरकार स्थिर आहे राम मंदिर कार्यक्रम पक्षाचा कार्यक्रम नसल्याचंही रामदास आठवले यांनी स्पष्ट केले राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा ही भारत तोडो यात्रा आहे पक्ष सत्तेत होता तेव्हा देश का जोडला नाही आता पक्ष सत्तेवर नाही तेव्हा भारत जोडो करत आहे राहुल गांधी यांना जर भारत जोडायचा असेल तर त्यांनी दलित मुलीशी लग्न करावं त्यांनी सांगितलं तर लग्नासाठी मुलगीही शोधतो असं वक्तव्य रामदास आठवले यांनी केलं त्यांच्याबद्दल आदर्श आहे ते आंबेडकरांचे वंशज आहेत आमच्या समाजातील अत्यंत हुशार नेते म्हणून त्यांची ख्याती असल्याचं म्हणत निर्णय लवकर घेतला पाहिजे असंही म्हटलंय आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला बारा बारा जागा वाटून घेतल्या तर आम्हाला त्यांचे बारा वाजवायला वेळ लागणार नाही काँग्रेसच्या तिकिटावर निवडून येणं शक्य नसेल त्यामुळे देवराज शिंदे गटात गेले असावेत असा एक प्रकारे खडा इशारा रामदास आठवले यांनी दिला आहे माहिती नाही बंदी आणली असेल तर नक्की मध्ये माहिती लोकशाही किंवा देशामध्ये भारतीय मीडियाचं स्वातंत्र्य आहे त्याच्यावर कामा आणि त्यांना आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे पण मीडियाने सुद्धा चुकीची भूमिका मांडू नाही योग्य भूमिका मांडायला पण आता लोकशाही काय झालेलं मला माहित नाही पण नक्की त्यांच्यावर जर अन्याय आहे आणि लोकशाही चॅनल हा बोलत असतो लोक मराठी चॅनल बोलत असतो आणि अत्यंत चांगल्या बातम्या देणारं हे लोकशाही चॅनल आहे त्यामुळं त्याच्यावर अन्याय मुलं आहे की माझी भावना आहे माझी आहे कुलगुरू जो आहे तो एक एकतर अनेक लोक आणलं तर

करायला मिलिन गवरा जे दक्षिण मुंबईची जागा आहे त्या जागेवर ते पूर्वी निवडून आलेले आहे काँग्रेस पक्षाच्या तिकीटावर निवडून मंत्री होते राज्यमंत्री होते तर आता कदाचित काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून येणं शक्य असावं आणि आता ज्या अलायन्स मध्ये अरविंद सावंत जे तिथे शिवसेनेचे खासदार आहे त्यामध्ये शिवसेनेचा आग्रह आहे की ते आम्हाला मिळाली पाहिजे पण मला असं वाटतं की त्या ठिकाणी काँग्रेस आणि गुणाला जोडून आलेले आहे ती जागा शिवसेनेला देण्याची आवश्यकता नाही जरी ती असले तरी मध्ये फार मोठी फूट झालेली आहे आणि पंच्याहत्तर टक्के लोक हे एकनाथ शिंदे यांच्या झोपद आहे त्यामुळं पण मिलिंद देवरा यांना असं वाटलं असेल की छोट्या ना कधी जागा सोडणार नाही आणि म्हणून ते एकनाथ शिंदे यांच्या मला कधी माहिती नाही पण आपण जर सांगताय तर जर देवरा जे आहे हे मुरली देवरा यांचे चिरंजीव आहे त्यांचे माझे अत्यंत दिवाळीचं मत आहे मुरली जेवढा यांच्यासोबत त्यांनी आमचा एकदा मुंबईचा महापौर आरपीआय केलेला होता तेव्हा ते होते आता ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये येत आहे तर त्यांचं आरपीआय मध्ये नाम स्वत करतो म्हणजे आरपीआय मध्ये आले असते तर अजून आम्हाला आनंद आला असता परंतु आरपीआय चांगला उमेदवार मिळाला असता आणि पण ठीक आहे ते आमच्यामध्ये जात आहे त्यांचं अभिनंदन राष्ट्रीय तो नहीं। नहीं। तो नहीं। नहीं। सर, सर, सर अभी आपने रंगबंधी के कार्यक्रम में महाराष्ट्र में मराठा आरक्षण के लिए कहा है, है आपकी पार्टी की भूमिका क्या है नहीं, मेरी भूमिका ये है की जिस मुस्लिम समाज का एट्टी परसेंट जो समाज है ऑलरेडी मंडल कमीशन में आता है मुस्लिम समाज को ऑलरेडी मुस्लिम समाज को तो हमारा विरोध नहीं है मुस्लिम समाज को तो जब जब वो आया तो मैंने सपोर्ट किया है तो और अभी जो टेन परसेंट जो ईडब्ल्यू एस का जो आरक्षण है तो आरक्षण है उसमें मुस्लिम समाज भी है मुस्लिम को अधिकार नहीं आता तो बिल्कुल नहीं है टेन परसेंट में जो इसी एस यूपीसी में आता नहीं है ऐसे मुस्लिमों को उस आरक्षण का भी फायदा होता है इसीलिए तो मुस्लिम समाज को भी ऑलरेडी आरक्षण मिला है और आरक्षण के बारे में मेरा कहना यह है कि अगर आरक्षण का विवाद खत्म करना है तो एक बार सभी जाति का समर्पण कर और हर जाति का परसेंटेज कितना है उस परसेंटेज के मुताबिक हर जाति को आरक्षण फिर ये मामला पूरा हमेशा के लिए खत्म हो जाएगा मराठा आरक्षण तो मराठा समाज को आरक्षण मिलेगा और जिसका उत्पादन आठ लाख के अंदर कोई मिलने वाला है तो मेरा मराठा आरक्षण को पूरा सपोर्ट

राम जन्मभूमीचा विषय अनेक वर्ष प्रलंबित होता आणि त्या ठिकाणी जो सुप्रीम कोर्टाने निकाल एका मुस्लिम पुरातत्व अधिकाऱ्याने पुरावे दिले की त्या ठिकाणी बाबरी तिथं मंदिर होत पुरावे उत्खननामध्ये सापडले होते आणि अजून खाली उत्खंन केलं तर आम्ही काय तो विषय आम्ही काय तो एकमेका धर्माच्या संबंधामध्ये तिथं वाद सुरू असताना आम्ही काही वादामध्ये बोललो राम मंदिर झालेला आहे आणि हा कार्यक्रम काय बीजेपीचा नाही आहे हा कार्यक्रम राम मंदिर ट्रस्ट कार्यक्रम आहे आणि सर्व धर्मीयाच्या धर्मगुरू नाय काय बोलवलेला सगळ्या दुनोधी पक्षांना बोलवलं माननीय सोनिया गांधीजी म्हणलं

राज्यसभा चोवीस पर्यंत आहे तर जर मला संधी मिळाली तर लोकसभेमध्ये इनिमान कसं आहे त्यासाठी मी नाही बोलणार आहे एकनाथ शिंदे आहे आणि आज प्यायला दोन जागा जग त्या वाटचालीकडे तुम्ही कसं बघता त्यांना समाजातून रिस्पॉन्स काय आंबेडकर यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे ते बाबासाहेबांचे नातू आहे बाबासाहेबांच्या कुटुंबात बाबासाहेबांच्या कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि ते आमच्या समाजातले अत्यंत विचार असे नेते आहे पॉलिटिक्सची जाणीव असणारे नेते आहे पण कोणते वेळेला काय निर्णय घ्यायचा तो निर्णय लोक त्यामुळं लवकरात लवकर त्यांनी घेतला पाहिजे कोणता महाविकास आघाडीमध्ये त्यांनी केलेला फॉर्म्युला बारा बाराला आहे तो बारा बाराचा फॉर्म्युला तो फॉर्म्युला महाविकास करावा आणि बारा बारा ते अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत त्या त्यांनी बारा बारा वाटून घेतल्या त्यांचे बारा वाजवात आम्हाला लागणार नाही त्यामुळं बारा जागा वाटून घ्या त्यांचा प्रस्ताव चांगला प्रस्ताव आहे त्याचा मार्ग जागा प्रयत्न करावा बघा बाळासाहेब आंबेडकर हे ऍक्टिव्ह नेते आहे पण ते लवकर निर्णय घेत नाही आणि त्यामुळं तर आमचं पूर्वीच्या काळामध्ये मोठं नुकसान हे झालं की शरद पवारांच्या काँग्रेस सोबत मध्ये जी झाली त्यावेळेला मी एकट्यानेच पाठिंबा दिला पण समाज माझ्यासोबत त्यावेळेला जर प्रकाश आंबेडकर दोबई साहेब गवाडे सर हे कोणी माझ्यासोबत आले नाही हे सगळे मिळून जर आम्ही काँग्रेस सोबत अलायन्स केला असता तर आम्हाला सत्तेचा वन थर्ड वर्क वाटत असता आणि सत्तेमध्ये बारा चौदा पंधरा मंत्री आपली अजून राहिले असते ही आमची चोग झालेली आहे तर त्यानंतर आता अशी वेळ कधी गेली असं वाटत नाही रिपब्लिकन पक्षाला जे एखादं मंत्रीपद करते त्याचं कारणच हे आहे की त्यावेळेस आपण त्यावेळेला बाळासाहेबांनी काय माझं ऐकलं नाही ते चंद्राधला सोबत जाऊन जाऊन माझं म्हणणं होतं बाबा चंद्राधलाची ताकद महाराष्ट्रात कमी आहे पण नंतर मात्र त्यांनी मान्य केलं आणि पुन्हा म्हणून पंच च्या निवडणुकीमध्ये आम्ही म्हणजे आम्ही पंच्याण्णव एकत्र आलो होतो आणि शहाण्णव मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये आम्ही तिसऱ्या आघाडीत होतो पण एक माणूस जोडून आला नाही अठ्ठ्याण्णव मध्ये झालेल्या निवडणुकीत आम्ही नॉम्मे केली गेली चार खास पुन्हा आम्ही एकत्र राहिलो नाही नंतर आम्ही तीन वर्ष तरी एकत्र होतो तर पुन्हा आमच्यामध्ये पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव आम्ही एकत्र होतो तर अठ्ठ्याण्णव मध्येच आमच्यामध्ये